नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook यूट्यूब चॅनलवर. आज आपण शेकडेवारी हा टॉपिक घेणार आहोत. शेकडेवारी उदाहरण क्रमांक एक, बाराशेचे चाळीस टक्के एक हजार दोनशे, बाराशेचे चाळीस टक्के बरोबर किती? पर्याय आहेत दोनशे सत्तर, चारशे ऐंशी, दोनशे ऐंशी आणि एकशे पन्नास. चला, अतिशय सोपं उदाहरण आहे. बाराशे चे चाळीस टक्के बरोबर किती? शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायचे आधी. चार शून्य शून्य घ्यायचा, बार चौक अठ्ठेचाळीस. किती होते उत्तर? चारशे ऐंशी. चारशे ऐंशी पर्याय मध्ये दिलेला आहे, बरोबर आहे. बाराशेचे चाळीस टक्के बरोबर चारशे ऐंशी. चला उदाहरण नेक्स्ट. नऊशेचे तीस टक्के बरोबर किती? पर्याय आहेत दोनशे सत्तर, दोनशे, दोनशे ऐंशी आणि एकशे पन्नास. नऊशेचे तीस टक्के, नऊशेचे तीस टक्के, शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायचा. हे शून्य नऊ त्रिक सत्तावीस, दोनशे सत्तर. दोनशे सत्तर आहे का? आहे. नेक्स्ट, सातशेचे चाळीस टक्के काय आहे? सातशेचे चाळीस टक्के पर्याय आहे दोनशे चाळीस, दोनशे, दोनशे ऐंशी आणि एकशे पन्नास. सातशेचे चाळीस टक्के, हे सातशे लिहून घ्यायचे, चाळीस टक्के, चाळीस टक्के छेदाला शंभर लिहून घ्यायचे. शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायचे. हे शून्य सात चौक अठ्ठावीस, दोनशे ऐंशी. दोनशे ऐंशी आहे का? आहे. पर्याय तीन उत्तर बरोबर आहे. सहाशेचे चाळीस टक्के पर्याय आहे दोनशे चाळीस, दोनशे, दोनशे पंधरा आणि एकशे पन्नास. सहाशे चे चाळीस टक्के, शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायचे. साईन चौक चोवीस आणि हे शून्य, दोनशे चाळीस.
सात हजार दोनशेचे किती टक्के म्हणजे दोनशे सोळा होय? पर्याय आहे दोनशे दहा, दोनशे सोळा, तीन आणि एकवीस. सात हजार दोनशे काय? सात हजार दोनशेचे किती टक्के म्हणजे यक्स मानू, किती म्हणजे यक्स मानू आपण, टक्के म्हणजे छेदाला शंभर लिहून घ्यायचे आणि हे दोनशे सोळा, शून्य शून्याबरोबर कमी करून घ्यायचे. आता हे बहात्तर गुणिला यक्स दोनशे सोळा आणि हे बहात्तर इथं भागाकारामध्ये घेतो, बेत्रिक सहा म्हणजे तीनचा भाग जाते, बहात्तर एक बहात्तर, बहात्तर त्रिक दोनशे सोळा. उत्तर तीन बरोबर आहे. चला नेक्स्ट. नऊशे पैकी चारशे पन्नास म्हणजे किती टक्के? पर्याय आहेत पन्नास टक्के, पंचेचाळीस टक्के, साठ टक्के आणि पासष्ट टक्के. नऊशे पैकी किती? नऊशे पैकी चारशे चारशे पन्नास चे टक्के म्हणजे शंभरनं डायरेक्ट गुणून घ्यायचे. शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायचे. नवा पाचा पंचेचाळीस, हे शून्य. उत्तर पन्नास आहे का याच्यात पहा, हे उत्तर पन्नास बरोबर. नेक्स्ट, बाराशेचे आठ टक्के बरोबर चारशेचे किती टक्के? पर्याय आहे सोळा टक्के, चोवीस टक्के, वीस टक्के आणि अठरा टक्के. लिहून घेऊ. बाराशे चे आठ टक्के, असं आठ टक्के म्हणजे छेदाला शंभर लिहून घ्यायचे. चारशे चे किती टक्के? किती म्हणजे आपण यक्स मानायचं, टक्के म्हणजे शंभर. एवढं आलं लक्षात? शून्य शून्य बरोबर करून कमी करून घ्यायचे. हे शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायचे. इथं राहिले चार यक्स आणि इथं बारा गुणिला आठ. हे चार इकडं भागाकारामध्ये जर घेतले, चार त्रिक बारा आणि आठ त्रिक चोवीस, उत्तर येते चोवीस. किती? चोवीस. चोवीस आहे का पहा, आहे. नेक्स्ट, चोवीसशे पैकी एकशे चौवेचाळीस बरोबर किती टक्के? इथं विचारलाय किती टक्के. पर्याय आहेत आठ टक्के, सहा टक्के, पाच टक्के आणि चार टक्के. उदाहरण लिहून घ्या. चोवीसशे पैकी एकशे चौवेचाळीस म्हणजे किती टक्के? किती म्हणजे यक्स, टक्के म्हणजे छेदाला शंभर लिहून घ्यायचे.
एकशे चौवेचाळीस छेद चोवीसशे आणि हे गुणाकारामध्ये शंभर लिहून घ्यायचे. आलं लक्षात? शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायचे. बारा दोन्ही चोवीस, हे बाराचा वर्ग आहे म्हणजे इथं बारा आणि बेसकम बारा, उत्तर येते सहा टक्के. आलं लक्षात? काय केलं आपण? चोवीसशे पैकी एकशे चौवेचाळीस आणि किती टक्के म्हणजे यक्स छेदाला शंभर लिहिले. आलं लक्षात? आता ही संख्या इथं लिहून घेतली, हे भागाकाराचे गुणाकारामध्ये आपण शंभर लिहून घेतले, शून्य शून्याबरोबर कमी करून घेतले आणि एकशे चौवेचाळीस आणि चोवीसचा भागाकार केला तर उत्तर सहा येते. आलं लक्षात? यक्स चे सात टक्के बरोबर एकशे सव्वीस तर यक्स बरोबर किती? अतिशय सोपं गणित आहे. यक्स चे सात टक्के बरोबर एकशे सव्वीस तर यक्स बरोबर किती? पर्याय आहे सोळाशे, अठराशे, पंधराशे आणि चौदाशे. चल, यक्स चे सात टक्के म्हणजे छेदाला शंभर घ्यायचे, एकशे सव्वीस. काय विचारलं आहे? यक्स चे सात टक्के म्हणजे एकशे सव्वीस, तर यक्स बरोबर एकशे सव्वीस. आता काय करायचं, हे शंभर भागाकारातले गुणाकारामध्ये घ्यायचे आणि हे सात गुणाकाराचे भागाकारामध्ये. आता भाग द्या, सात एक सात, सात एक सात, इथं पाच उरले आणि हे सहा, साती आठी छप्पन, हे अठरा आणि हे शंभर, याचा गुणाकार येते अठराशे. आता तुम्हाला माहित असायला पाहिजे, आता एक एकच्या पुढं कोणतीही संख्या असेल, एकच्या पुढं कोणताही अंक झिरो, एकच्या पुढं झिरो असेल, एक झिरो, दोन झिरो किंवा तीन झिरो, तर गुणाकार करत असताना ती संख्या आणि तेवढे शून्य द्यायचे आहे, गुणाकार करत बसायचं काम नाही आपल्याला. तर उत्तर किती? अठराशे. अठराशे आहे का? दोन, दोन उत्तर बरोबर आहे. घ्या नेक्स्ट घ्या. चोवीसशेचे पस्तीस टक्के म्हणजे कितीचे छप्पन टक्के होय? पर्याय आहेत अठराशे, सोळाशे, पंधराशे आणि यापैकी नाही.
काय करायचं? चोवीसशेचे पस्तीस टक्के म्हणजे कितीचे छप्पन टक्के किती आहे ना, या ठिकाणी आपण काय मानायचं? यक्स मानू. उदाहरण लिहून घेऊ. चोवीसशे चोवीसशेचे पस्तीस टक्के बरोबर कितीचे म्हणजे यक्सचे छप्पन टक्के. हे सोडून घेऊ. शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायचा. आता हे छप्पन छेद शंभर इकडं आणायचे. काय करायचं? गुणाकाराचे भागाकारात घ्यायचे आणि हे शंभर इथं घ्यायचे. आता कितीनं भाग जाते पहा. आठ त्रिक चोवीस, आठी साती छप्पन, सात एक सात, साता पाचा पस्तीस. आता इथं तीन, इथं पाच आणि इथं शंभर, बाकी संख्या कमी झाल्या. पाच त्रिक पंधरा आणि हे शंभर असल्यामुळे हे दोन शून्य देऊन द्यायचे. आलं का? आठ त्रिक चोवीस, आठी साती छप्पन, साता पाचा पस्तीस आहे बरोबर. इथं आलं पंधराशे. पंधराशे दिलेलं आहे का? आहे. लक्ष द्या. सोळाशेचे सत्तावीस टक्के म्हणजे कितीचे छत्तीस टक्के? मागील उदाहरण आहे त्याच्यासारखंच आहे, अतिशय सोपं आहे. ए बारा, एक बारा, दोन एक हजार, तीन बाराशे पन्नास यापैकी नाही. सोळाशेचे सत्तावीस टक्के म्हणजे कितीचे छत्तीस टक्के? कितीचे म्हणजे आपण या ठिकाणी काय मानू? यक्स मानू. सोळाशे एक हजार सहाशे गुणिला सत्तावीस टक्के, काय करायचं? सत्तावीस टक्के. हे आलं लक्षात? ही मांडणी करता आली पाहिजे. एक हजार सहाशे चे चे म्हणजे गुणाकार, सत्तावीस टक्के म्हणजे सत्तावीस छेद शंभर घ्यायचे, बरोबर म्हणजे बरोबर घ्यायचं. कितीचे म्हणजे यक्स चे छत्तीस टक्के, छत्तीस टक्के म्हणजे शंभर घ्यायचे. काय करायचं इथं? शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायचे आधी. राहिलेले किती आहे तर सोळा गुणिला सत्तावीस बरोबर हे यक्स घ्या. आता छत्तीस छेद शंभर इकडे घ्यायचे. भागाकारातले शंभर काय करायचे? गुणाकारामध्ये घ्यायचे आणि हे छत्तीस आहे हे इकडं भागाकारामध्ये घ्यायचे. आता इथं भाग कितीनं जाते पाहायचं.
नऊ न भाग जाते, नऊ त्रिक छत्तीस, नऊ चौक छत्तीस, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस आणि नऊ त्रिक सत्तावीस, चार एक चार, चार चौक सोळा. आलं लक्षात? चार आणि तीन आणि इथं शंभर, चार त्रिक बारा, बारा आणि शंभरचा गुणाकार येते बाराशे. पहा इथं बाराशे आहे का? उत्तर बरोबर आहे बाराशे. काय केलं आपण? सोळाशेचे सत्तावीस टक्के, हे सोळाशेचे सत्तावीस टक्के घेतलं आणि यक्सचे छत्तीस टक्के. आलं लक्षात? शून्य शून्य बरोबर कमी करून घेतले आपण दोन, हे सोळा आणि सत्तावीस इथं लिहून घेतले. हे पुढं काय केलं, हे बरोबर इथं के घेतलं, हे यक्स आणि हे शंभर भागाकारातले इथं गुणाकारामध्ये आणि छत्तीस याच्या गुणाकारातले इकडं भागाकारामध्ये. इथं आता संक्षिप्त रूप देताना आपल्याला जसं करता येईल तसं करून घ्यायचं. नऊ चौक छत्तीस, नऊ त्रिक सत्तावीस. हा, आता इथं चार उरले, चार चार चौक सोळा. आता इथं चार आणि तीनचा गुणाकार चार त्रिक बारा आणि हे दोन शून्य इथं देऊन द्यायचे, म्हणजे बाराशे उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात? नेक्स्ट, अठराशेचे पंचवीस टक्के, एक हजार आठशेचे पंचवीस टक्के म्हणजे कितीचे पंचेचाळीस टक्के होय? कितीचे म्हणजे आपण काय म्हणायचं, यक्स. लिहून घ्या, अतिशय सोपं गणित आहे. अठराशेचे पंचवीस टक्के बरोबर यक्सचे पंचेचाळीस टक्के. अठराशेचे पंचवीस टक्के बरोबर यक्सचे पंचेचाळीस टक्के, तर यक्सची किंमत काढायची आहे, म्हणजे आपलं उत्तर मिळून जाते. शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायची, हे अठरा गुणिला पंचवीस बरोबर हे पंचेचाळीस काय करायचे इकडं भागाकारामध्ये घ्यायचे आणि हे शंभर इथं गुणाकारामध्ये घ्यायचे. भाग द्या, पाच नऊ पंचेचाळीस, पाचा पाचा पंचवीस, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, खाली काही उरले नाही, एक उरला, ते दोन, हे पाच आणि हे शंभर, पाच दोन्ही दहा आणि हे दोन दोन शून्य देऊन द्यायचे, बरोबर यक्स एक हजार. एक हजार आहे का? उत्तर एक हजार बरोबर आहे. आलं लक्षात? नेक्स्ट, जर एखाद्या संख्येच्या दोन तृतीयांशाचा एखाद्या संख्येच्या दोन तृतीय दोन तृतीयांशाचा पंचवीस टक्के दहा असेल तर ती संख्या कोणती काढा. ती संख्या आपण मानू इथं यक्स. जर एखाद्या संख्येच्या कशा म्हणजे यक्सच्या किती दोन तृतीयांशाचा दोन तृतीयांश म्हणजे दोन छेद तीन किती पंचवीस टक्के लिहून घ्यायचं. पंचवीस टक्के म्हणजे छेदाला शंभर बरोबर किती दिलेलं आहे त्यांनी दहा. तर यक्सची किंमत काढा, ती संख्या काढा. इथं लिहायचे दहा. इथं यक्सची किंमत काढायची. आता यक्सच्या जे या बरोबरच्या डावीकडचं आहे बरोबरच्या उजवीकडे न्यायचं. आधी संक्षिप्त रूप देऊन पाहू आपण. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर, बे एक बे, बे दोन्ही चार. आता वर काय एक राहिला आणि खाली तीन दोन्ही सहा. एवढं आलं लक्षात, बरोबर दहा. तर यक्स बरोबर हे दहा लिहायचे आणि हे सहा इकडं गुणाकार, दहा आणि सहाचा गुणाकार साठ. लक्षात साठ आहे का? आहे इथं उत्तर दिलेलं. काय करायचं लक्ष द्या. जर एखाद्या संख्येच्या दोन तृतीयांशाचा पंचवीस टक्के, पहिले उदाहरण सर्व समजून घ्यायचं. आधी उदाहरण समजलं म्हणजे आपल्याला सोडवायला सोयीस्कर जाईल. दहा दिलेलं आहे, पंचवीस टक्के बरोबर दहा दिलेला आहे, तर ती संख्या काढा. काय करायचं, ती संख्या आपण यक्स मानायची. यक्सच्या दोन तृतीयांश म्हणजे दोन छेद तीन आणि त्याच्या बी पंचवीस टक्के म्हणते, हा त्याच्या बी पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस छेद शंभर घ्यायचं बरोबर. यांनी दिलेला आहे दहा म्हणजे इथं दहा लिहून घ्यायचं. पक्षांतर पूर्ण केलं, इकडला डावीकडचं उजवीकडे घेतलं तरी सोपं जाते, इथं संक्षिप्त रूप दिलं तरी चालते. काय केलं आपण, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर केलं, इथं चार आले, बे एक बे, बे दोन्ही चार, आता तीन दोन्ही सहा. आता हे भागाकारातले सहा डायरेक्ट जरी इथं घेतले सहा, दहा गुणिला सहाचा इथंच उत्तर. हे आपल्याला ही स्टेप बी घ्यायचं काम नाही. आलं लक्षात? सोपं आहे उदाहरण. या नेक्स्ट, चार हजार नऊशेच्या तीन टक्के किती? चार हजार नऊशेच्या तीन टक्के बरोबर किती? पर्याय आहे एकशे चौऱ्याहत्तर, एकशे सत्तेचाळीस, एक हजार चारशे सत्तर आणि एक हजार सातशे चाळीस. सोपं आहे उदाहरण. चार हजार नऊशे च्या तीन टक्के, तीन टक्के काय करायचं, शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायचं आणि एकोणपन्नास आणि तीनचा गुणाकार करायचा. तीन नऊ सत्तावीस, तीन चौक बारा, तेरा चौदा, एकशे सत्तेचाळीस आहे. एकशे सत्तेचाळीस आहे. हा, आता घ्या, जर यक्सच्या वीस टक्केचे दहा टक्के, यक्सच्या वीस टक्केचे दहा टक्के बरोबर पाच रुपये असेल तर यक्सची किंमत काढा. जर यक्सच्या वीस टक्केचे दहा टक्के पाच रुपये आहे, चला तर तर यक्सची किंमत काढा. पर्याय पर्यायामध्ये आहे दोनशे तीस, दोनशे पंचेचाळीस, दोनशे चाळीस आणि दोनशे पन्नास. चला घ्या, काय करायचं, यक्सच्या वीस टक्के, वीस टक्के म्हणजे छेदाला शंभर लिहून घ्यायचे. अजून छेद दहा टक्के, दहा छेद शंभर घ्यायचे बरोबर पाच. यक्सच्या वीस टक्के चे दहा टक्के बरोबर पाच रुपये असेल तर यक्सची किंमत काढा. इथे शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायची, हे शून्य या शून्य बरोबर कमी करून घ्यायचे. आता हे बे एक बे आणि याचा दोन ना शंभरला भागल्यावर येते पन्नास. तर इथं आलं यक्स गुणिला इथं एक छेद पन्नास बरोबर पाच. तर यक्स बरोबर पाच गुणिला पन्नास, पाचा पाचा पंचवीस, दोनशे पन्नास. हे पन्नास इथं डायरेक्ट जरी घेतले तुम्ही, हे भागाकाराचे गुणाकारामध्ये पन्नास, पाच शून्य शून्य आणि पाचा पाचा पंचवीस तरी चालते. खाली एवढं सोडवायची आवश्यकता पडणार नाही. दोनशे पन्नास आहे, आहे का उत्तर याच्यात? दोनशे पन्नास, चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. चल, आलं लक्षात? चला, झाले उदाहरण एवढेच होते. धन्यवाद सर्वांना.